नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. यवतमाळ वाशिम जे आपले मतदारसंघ आहे त्याची निवडणूक ही ऐनवेळी समोर आलेली आहे. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच उद्या सर्व यवतमाळ वाशिम मतदारसंघातील जेवढेही मतदाता आहे तेच ठरवतील की आपलं मतदारसंघातील प्रश्न, समस्या, अडचण, तुमचे प्रश्न, आपल्या प्रभागाचे, आपल्या विभागाचे प्रश्न, आपल्या मतदारसंघाचे प्रश्न कोण संसदेत मांडेल. एक मतदाता म्हणून तुम्हीच ठरवणार की नेमका कोणता व्यक्ती खासदार पदावर विराजमान होणार. यापूर्वी सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विविध सर्वेक्षण असो, भाग असो, लोकांचे मत असो, एक मांडण्याचा प्रयत्न केला. आपल्या चॅनल मार्फत मुळीच असा उद्देश नाही की कोणत्याही पक्षाचे, राजकीय पक्षाचे उमेदवाराचे प्रसिद्धी व्हाव आणि आपण तसं करणार सुद्धा नाही. परंतु एक आवाहन आपल्या चॅनल मार्फत करावेसे मला वाटत आहे, ते म्हणजे असे, आपण बघतो की जे आपला मतदारसंघ आहे किंवा इतरही मतदारसंघ आहे त्यामध्ये जे मतदान टक्केवारी आहे ती कुठेतरी आपल्याला कमी दिसते, शंभर टक्के दिसत नाही. याचं कारण असं की बरेच व्यक्ती तो दिवस सुट्टीचा दिवस म्हणून सुद्धा एन्जॉय करतात, परंतु हा आपल्या भविष्याचा, आपल्या अस्मितेचा, आपल्या येणाऱ्या पिढीचा ठरवण्याचा दिवस आहे. येणारे पाच वर्ष कोण आपली भूमिका सरकारसमोर मांडेल तेच ठरवण्याचा शासकीय नीती, नियम, धोरण, उपाययोजना, राष्ट्राची सुरक्षा, राष्ट्रीय विषयक ध्येय धोरण असे विविध प्रश्न ठरवण्यासाठी आपण आपल्या प्रभागातून, आपल्या विभागातून, आपल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघातून उमेदवार पाठवतो. त्यामुळे उद्या दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शंभर टक्के मतदान झालेच पाहिजे, याकरिता आपल्या चॅनल मार्फत एक आवाहन करण्यात येते. मोठ्या प्रमाणावर आपल्या विभागातून, आपल्या वार्डा वार्डातून, आपल्या प्रभागातून मतदान करण्यासाठी उद्या नक्कीच जा. तुमचे मत हेच तुमचे भविष्य ठरवेल. आता मी इथे कोणत्याही राजकीय पार्टीचा उल्लेख मुळीच करणार नाही की तुम्ही यांनाच मत द्या, त्यांनाच मत द्या, ते ठरवणारे तुम्हीच. तुम्हाला सर्व माहित आहे, तुम्ही एक मतदाता आहे, तुम्ही जे आपण सिंपल गोष्टमध्ये सांगतो की तुम्ही जास्त उन्हाळे पाहिलेले आहे, त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने समजू शकता, ठरवू शकता की कोणाला मत द्याय, कोणाला द्याय. परंतु इथे मी एक सांगू शकतो, जो व्यक्ती राष्ट्राचा विकास करू शकतो, आपल्या प्रभागाचा विकास करू शकतो, आपले प्रश्न त्या त्या ठिकाणी नेऊन मांडू शकतो, आपल्याला न्याय देऊ शकतो, आपल्यासोबत उभा राहू शकतो, कोणीही असो त्याला निवडून हे आपणच देणार आणि त्याने आपले प्रश्न त्या त्या ठिकाणी मांडले पाहिजे असे गृहीत धरूनच तुम्ही आपले मत हे त्या त्या व्यक्तीला द्या. आणि आपण बघतो की जी शेवटची रात्र आहे ती मोठ्या प्रमाणात मत विकत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी दिसून येतो. तर अशा प्रलोभनाला बळी पडू नका. तुम्ही आता तुमचे मत दोनशे रुपये, तीनशे, पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये याला विकसाल, परंतु तुमचे येणारे पाच वर्ष भविष्य किती अंधारात राहील हे तुम्ही सुद्धा ठरवू शकणार नाही. अहो, एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्यामध्ये आता हा थोडा चिंतेचा विषय आहे. गायीची किंमत जी गाय बैल जोडी आहे त्यांची किंमत साठ हजार, सत्तर हजार, एक लाख चाळीस हजार. बकऱ्याची किंमत, बकरीची किंमत अकरा हजार, पंधरा हजार, वीस हजार. जे आहे कुत्रा त्याची किंमत सहा हजार, सात हजार, आठ हजार. आणि जे मतदान करतो तो मतदाता त्याची किंमत पाचशे, हजार, दोन हजार, एक दारूची बॉटली, एक कोंबडी फ्राय केलेली मसाल्यामधली, एवढीच. तुम्ही सुज्ञ मतदाता आहात, तुम्हाला सर्व समजते काय करायचं काय नाही. आपलं भविष्य ओळखा, कोण आपल्या भविष्याच्या विचारधारेचा आहे, तो महिला असो किंवा पुरुष, हे ठरवूनच, हे मनात ठेवूनच प्रलोभनाला बळी न पडता मोठ्या प्रमाणावर आपल्या पुसद डिव्हिजन मधून मतदान झाले पाहिजे, हेच एक आमचा संकल्प आहे आपल्या चॅनल मार्फत. त्याचमुळे सर्व पुसदकरांना, सर्व यवतमाळ वाशिम मतदार मतदात्यांना असे आवाहन करतो की तुम्ही सर्वजण उद्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मोठ्या प्रमाणावर शंभर टक्के आपल्या घरातले मतदान झालेच पाहिजे असा प्रयत्न करा. सुट्टीचा दिवस हा ठरवू नका किंवा होऊ नका देऊ. आपले भविष्य हे आपल्याच हातात आहे, त्यामुळे आपले महत्वाचे मोलाचे लाख मोलाचे मत हे वाया जाऊ देऊ नका. योग्य त्याच ठिकाणी आपले मत नोंदवा. देशहित, राष्ट्रहित, आपल्या विभागाचे, आपल्या प्रभागाचे हित जपूनच, समोर ठेवूनच जे कोणता राजकीय पक्ष असेल, उमेदवार असेल, त्यांच्या समोरचे निशाण दाबा. बस हेच आवाहन आजच्या व्हिडिओ मार्फत करण्यात येते. आणखीही निवडणुकीची शृंखला संपलेली नाही, एक नव्या एपिसोड मध्ये आणखी बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.